नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, केळी आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या चढउतार सुरू आहेत. कालच्या तुलनेत सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $10.18 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $324 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सने आपला भाव 4800 ते 4900 रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज कालच्या तुलनेत काहीसे वाढले होते, तर देशात कापसाचा भाव काहीसा कमी झाला होता. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत 73.87 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 58,300 रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा भावात मागील 3 दिवसांपासून काहीसे चढउतार दिसत आहेत. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य काढले आणि निर्यात शुल्क कमी केल्यानंतर कांद्याच्या भावात चांगली सुधारणा झाली होती, पण त्यानंतर कांद्याच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झाले. अनेक बाजारात कांद्याचा भाव क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांनी वाढला होता, पण सरासरी भाव पातळी आजही 4500 ते 4800 रुपयांच्या दरम्यान अनेक बाजारात होती. कांद्याच्या भावात पुढील काळात चांगली तेजी येऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा कमी दिसतो. त्यातच सरकारची गहू विक्रीही कमी झाली आहे, त्यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून 100 ते 150 रुपयांनी वाढला आहे. सध्या गव्हाचा प्रति क्विंटल सरासरी भाव 2600 ते 3400 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. बाजारात सध्या केळीचा उठाव कायम आहे. केळीला गेले महिनाभर मागणी टिकून होती. सध्या गणेशोत्सवामुळे भावही चांगले आहेत, तर यापुढे नवरात्रीमुळे चांगली मागणी राहण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे केळीचा पुरवठा मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या 1800 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.